रस्ता आपण त्याच्यात घेतला आणि आपण विकास पण करतोय, उद्योग पण आणतोय आणि योजना पण करतोय. मला सांगा, एवढ्या योजना कधी तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये बघितल्या होत्या? एवढ्या योजना देताना कधी लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे पडले होते? कधी लाडक्या भावाला प्रशिक्षण भत्ता मिळाला होता? कधी लाडक्या शेतकऱ्याला बारा हजार मिळाले होते? एक रुपयात पीक विमा योजना मिळाली होती? तुम्हाला सांगतो, त्याला संवेदना, वेदना असणारं सरकार. पन्नास साठ वर्ष काँग्रेसचं होतं, अशोकराव तेव्हा तिकडे होते, आता इकडे आल्यावर आपली आता आपली गोडी झाली, आता सुधरून गेले. आता काँग्रेसची वेगळी मानसिकता होती, पण आता त्यांना विकासासाठी, विकासाच्या मुद्द्यावर ते मोदीजींच्या बरोबर आले, आपल्या सरकारच्या बरोबर आले आणि आता विकासाला चालना तुम्हाला मिळणार, कारण ते मुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्यांना अनुभव आहे. या अनुभवाचा फायदा या संपूर्ण जिल्ह्याला होईल असा विश्वास मी आहे. आणि म्हणून वेदना असणार सरकार, संवेदना असणार सरकार, गरिबीची जाण असणार सरकार आता आहे. आणि म्हणून हा एकनाथ शिंदे सर्वसाधारण कार्यकर्ता. मी कार्यकर्ता म्हणूनच काम करतो. तुम्ही मला अगोदर पण टीव्हीत बघितलं असेल, मी जसा होतो तसाच आजही आहे, तसाच उद्याही राहणार आहे, माझ्यामध्ये काही बदल होणार नाही. आणि म्हणून माझे दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, अजितदादा, आम्ही एक टीम म्हणून काम करतोय, एक टीम बनून काम करतोय. आमचा उद्देश एवढाच, या राज्याला पुढे न्यायचं, या राज्याचा विकास करायचा. आणि केंद्राने आपल्याला किती पैसे दिले माहिती आहे चव्हाण साहेब? काँग्रेसच्या काळात मनमोहन सिंग सरकारमध्ये दहा वर्षात दोन हजार चार ते चौदा दोन लाख कोटी रुपये दिले राज्याला विकासासाठी. पण दोन हजार चौदा ते चोवीस मध्ये प्रधानमंत्री मोदीजींनी किती दिले माहिती आहे? दहा लाख कोटी, दहा लाख, दुप्पट तिप्पट नाही, पाच पट. आणि ज्या योजना मराठवाड्याच्या मराठवाडा वॉटर ग्रीड बंद पाडलं ते आपण सुरू केलं, जलयुक्त शिवार योजना सुरू केली, या योजनांना केंद्र पाठबळ देते. आणि म्हणून माझ्या सर्व बहिणींना मी सांगतो, मुस्लिम बहिणी पण इकडे बसलेल्या आहेत, आप लोगों को भी मैं बोल रहा हूं, ये सब योजना आपको भी मिल रही है, आपको भी देंगे. कभी भी हम जात पात नहीं करेंगे, धर्म भेद नहीं करेंगे. आप सब लोग किसका भी नहीं सुनना, जो हमारी सरकार हमारी मतलब अपने को मदद करने वाली सरकार के पीछे खड़े रहो, इतना ही कहता हूं. और अजून हे सरकार जे आहे महायुतीचं सरकार, मग अशी चव्हाण साहेबांनी सांगितलं कशासाठी पाहिजे, योजना चालू ठेवायची आहेत ना, योजना चालू ठेवायची आपल्याला, मग सरकार कुठलं पाहिजे? महायुतीचं सरकार आणू. आणि सगळ्या योजना तुम्हाला मी सांगतो एकच, माझ्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयावर पण आम्ही नाही थांबवणार. माझ्या लाडक्या बहिणींना आम्ही लखपती झालेलं बघायचं, लखपती. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती, वीस तारखेला थोडे दिवस आहे, कुणाचं ऐकायचं नाही. येतील, सांगतील, हे देतो ते देतो, आपल्या योजनेला विरोध करणारे लोक येतील, पहिलं त्यांना विचारा, तुम्ही लाडक्या बहीण योजनेला का विरोध केला, तुम्ही का कोर्टात गेले, आमच्या तोंडच्या आमच्या मुलांच्या तोंडचा घास हिरावून घ्यायला का गेले, एवढं विचारणार ना, विचारणार ना, विचारलं की तो पाय लावून पळालाच पाहिजे बघा. आणि म्हणून
चिठ्ठीवरची नावं राहिले खिशात तशीच.
आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आता इथं आपले हंबर्डे आहेत आणि चव्हाण ताई आपले आहेत. आज इथं बाळासाहेब देशमुख आहेत, बारडकर, संजय लहानकर आहेत, गोविंद नागेलीकर आहेत, संजय कुरे आहेत, संतोष कपाटे आहेत, बापूसाहेब देशमुख आहेत, विनुवर्धन रेड्डी आहेत, सचिन साठे आहेत.
नागेलीकर. रेड्डी. आणि हे गाव हे गावचे
हाँ हाँ मुस्लिम भाई, सैयद भाई, अभी आपको मैं बताऊंगा, हमने कोई योजना में भेदभाव नहीं करेंगे, किया भी नहीं है.
सय्यद भाई. सचिन साठे पण आले.
आप किसी का नहीं सुनना, जो हमारे को मदद करता है उसके साथ रहना. और अशोक चौहान तो अपने पहले से आपके साथ है. तो ये चुनाव में हमको एक अलग मिसाल देखनी है. सब लोगों ने मिलकर हमारे दोनों कैंडिडेट को जिताया, ये इतिहास बना, ये महाराष्ट्र में सब देखना चाहिए. आणि स्वातंत्र्य सेनानी आपले बापू बारडकर आणि शंकरराव बारडकर यांची पुण्यभूमी आहे आणि या भूमीमध्ये दोन्ही लोक विजयी झाले पाहिजे.
बापू वारले.
आणि म्हणून मी आलोय स्वतः. खरं म्हणजे मला इकडे यायची गरज नव्हती. अशोकराव चव्हाण समर्थ आहे, सगळे कार्यकर्ते पदाधिकारी महायुती समर्थ आहे, पण मला तुमचं दर्शन घ्यायचं होतं, मला तुमचा संवाद साधायचा.
आणि म्हणून तुम्ही माझं एक काम करणार सगळे लाडक्या बहिणी, एक काम करणार पक्का. तुम्ही आता गेल्यानंतर फक्त आपल्या सगळ्या बहिणींना सांगायचं आणि लाडक्या भावांसाठी पण आपण योजना केली आहे, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना, शेतकऱ्यांसाठी पण केली, ज्येष्ठांना पण केली, पण लाडक्या बहिणींना सगळ्यांना सांगा, मी जाऊन आले, माझा भाऊ एकनाथ शिंदेला भेटून आले आणि भावाने सांगितलंय लाडक्या बहिणींची योजना बंद होऊ देणार नाही. कुणी किती प्रयत्न केले तरी सुद्धा ही योजना बंद होणार नाही. ज्या योजना मी सुरू केल्या त्याची सगळी पैशाची व्यवस्था चव्हाण साहेबांना माहित आहे, त्यांनी मुख्यमंत्री राहिले. ही योजना पूर्ण सगळ्या योजना कायम राहणार, कारण आपलं राज्य मोठं आहे. आपल्या राज्यात जसं खर्च करतोय तसे आपल्याकडे पैसे येत आहे. आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर उद्योग आहे, पायाभूत सुविधा आहे. आपला नंबर एक नंबर आहे देशामध्ये महाराष्ट्राचा. आपला टोटल जे आपली परदेशी गुंतवणूक आहे त्याची तुम्हाला माहित आहे किती आपल्याकडे आहे? टोटल गुंतवणुकीच्या बावन्न टक्के एकट्या महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक आहे. आणि म्हणून आम्ही हातपाय पांघरून पाहून हातपाय पसरणारे लोक आहे, खोटं बोलणारे नाही. बाळासाहेबांनी आम्हाला सांगितलंय, आनंद दिघे माझे गुरु, त्यांनी सांगितले का बाळा, शब्द देताना शब्द देताना शंभर वेळा विचार कर, पण एकदा शब्द दिला की मागे फिरू नको. तसा एकनाथ शिंदे आहे. एक बार एक बार मैंने कमिटमेंट कर दी, एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो मैं खुद की भी नहीं सुनता. आणि म्हणून दिलेला शब्द पाळणारा आमचं महायुती सरकार आहे. आणि म्हणून अशोकराव चिंता करू नका, ही सगळी माणसं तुमची आहे, ही सगळे आपली जीवाभावाची माणसं आहे. तुम्ही एकच करा, आता आपल्या श्रीजयाचा विजय आणि संतूक हंबर्डे यांचा विजय म्हणजे माझ्या लाडक्या बहिणींचा विजय आहे. श्रीजयाचा विजय, संतूक हंबर्डेचा विजय म्हणजे लाडक्या माझ्या भावांचा विजय आहे आणि लाडक्या शेतकऱ्यांचा विजय आहे. आणि तुमच्या या दोघांचा विजय म्हणजे तुम्हाला विनंती करायला आलेल्या या तुमच्या लाडक्या भावाचा विजय एवढा तुम्ही करा आणि एवढ्या प्रचंड मताधिक्याने यांना निवडून द्या. पुन्हा एकदा सांगतो, वीस तारखेला कमळाचं निशान बटन तुम्हाला दाबायचं आहे. जिकडे धनुष्यबाण असेल तिकडे धनुष्यबाण दाबायचं आहे, जिकडे घड्याळ असेल तिकडे घड्याळ दाबायचं आहे आणि आपली महायुती विजयी करायची आहे. आणि तेवीस तारखेला फटाके आणि गुलाल उधळायला हा एकनाथ शिंदे देखील तुमच्या या विजयामध्ये सामील होईल असा विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय व, तुम्ही घरला नाही आलात?
अगं तुला माहित तर होतं की मी शेताला पाणी देणार आहे म्हणून.
बिजली किती वापरताय, असं नको व्हायला. चार आण्याची मुर्गी आणि बारा आण्याचा मसाला.
अगं येडी का कुळी तू? तर असं झालं आहे की मुर्गी बी आपलीच आणि मसाला बी मोफतचा.
म्हणजे?
म्हणजे महायुती सरकारनं समध्या शेतकऱ्यांचं बिजलीचं बिल माफ केलं आहे.
होय.
शेतकऱ्यांना मोफत बिजली देणाऱ्या या महायुतीला आपला मत तर बनताही आहे.
मी यांची जेव्हा मुलाखत केली होती तेव्हा मी त्या मुलाखतीची सुरुवात अशीच केली होती, you can like him, you can hate him, but you cannot ignore him. दोन हजार नऊ ते चौदा राजकीय स्थित्यंतर झाली असेल, परिस्थिती बदलली असेल, बाकी इतरही, पण त्यांच्याबाबतचे विधान आजपर्यंत बदललेलं नाही आहेत. आज महामुलाखतीमध्ये आपल्यासोबत आहेत मनसे प्रमुख राज ठाकरे. राजसाहेब, खूप खूप स्वागत आहे. मी आता जशी सुरुवात केली, परिस्थिती तीच आहे, पक्षाला राजकीय यश अपयश हा भाग अलहिदा ठेवला, आजही पॉप्युलॅरिटी तेवढीच आहे, पण जेव्हा तुम्ही वळून बघता मागे, ही निवडणूक तुम्हाला तुमच्या पक्षाच्या दृष्टीने किती वेगळी वाटते?
नाही, माझ्या पक्षाच्या दृष्टिकोनातनं बघण्यापेक्षा मला असं वाटतं महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातनं बघणं खूप आवश्यक आहे ही निवडणूक. आणि मी माझ्या भाषणामधनं मी सतत ही गोष्ट सांगतोय की गेल्या पाच वर्षामध्ये ज्या प्रकारच्या घडामोडी घडल्या महाराष्ट्रात, की
हम्म.
निवडणुका लढवल्या कोणी एकत्र आणि निवडणुका लढवल्यानंतर काय त्याचं काय झालं पुढे, या युतीमधले आघाडीत गेले, आघाडीत गेल्यानंतर युतीतले जे कोण लोक होते ते काय म्हणतो आपण त्याला, त्यांचे आमदार पळवले गेले आणि मग जे काही सगळा मेस जो झाला, मला असं वाटतं मला असं वाटतं माझ्यापेक्षा माझ्या पक्षा मी त्या दिवशी एक स्टेटमेंट केलं, तुम्हाला आठवत असेल
हम्म.
की कुठचाही राजकीय पक्ष असू देत, कळलं का, तो मेला तरी फरक नाही पडत, महाराष्ट्र मरता कामा नये.
हम्म.
आणि आज ज्या प्रकारचं राजकारण महाराष्ट्रामध्ये होतंय ते पाहता जर तीस तीस माणसं जर समजा निवडून आली तर त्यांचा समज असा होईल की आम्ही जे केलंय ते बरोबर केलंय.
हम्म.
आणि तो जर समज एकदा वाढायला लागला तर महाराष्ट्राचं राजकारण हे ताब्यात कुठेही राहणार नाही, त्याचं कंप्लीट पूर्णपणे व्याकरण बिघडलेलं असेल. म्हणजे पुढे या महाराष्ट्राच्या राजकीय परिस्थिती काय असेल ही आपण कल्पनाच न केलेली बरी. त्याच्यामुळे मला माझ्या भवितव्यापेक्षा मला असं वाटतं महाराष्ट्राचं भवितव्य जास्ती महत्त्वाचं आहे.
हम्म.
लोकांनी या गोष्टी पाच वर्षामध्ये त्यांच्या मताची जी प्रतारणा झालेली आहे, जो मतांचा अपमान झालेला आहे, त्याचा विचार करता मला असं वाटतं त्यांनी मतदान डोळसपणे करणं गरजेचं आहे.
पण ऑप्शन्स तुम्ही स्वतःही दोन हजार नऊ पासून तुम्ही एक पर्याय देण्याचा प्रयत्न केला की माझ्या हातात सत्ता द्या, मी स्वतःसारखं सरळ
तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, मला असं वाटतं कुठच्याही राजकीय पक्षाची जर समजा तुम्ही वाटचाल पाहिलीत ना,
हम्म.
काय होतं हल्ली म्हणजे वर्तमानाकडे पण फारसं लक्ष नसतं आपलं, पुढे भविष्य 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 पुढे, पण भूतकाळाकडे तुम्ही जर लक्ष दिलं तर मला असं वाटतं कसं आहे, राजकीय पक्ष आहे म्हणजे आपण जर समजा पकडलं की एक R S S R S एसची स्थापना झाली एकोणीसशे पंचवीस साली,
हम्म.
एकोणीसशे बावन्न साली त्यांची पॉलिटिकल विंग ही उदयाला आली जनसंघ नावाची,
जनसंघ.
बरोबर.
हम्म.
ते जेव्हा आले त्यावेळेला ते काय म्हणून आले, आमच्या हातात सत्ता द्या सांगायलाच आले ना.
हम्म.
ते सांगत काय होते
हम्म.
की आमच्या हातात सत्ता द्या, या काँग्रेसवाल्यांच्या हातात देऊ नका. पुढच्या सगळ्या ज्या निवडणुका आहेत हे जनसंघ काय सांगत होतं, हेच सांगत होतं ना.
हम्म.
एकोणीसशे सहासष्ट साली जन्माला आलेली शिवसेना माननीय बाळासाहेबांनी तेव्हापासून काय सांगितलं, माझ्या हातात सत्ता द्या ना.
हम्म.
म्हणजे एकोणीसशे बावन्न साली जन्माला आलेल्या एका जनसंघ नावाच्या पक्षाचा एकोणीसशे ऐंशी साली ऐंशी साली भारतीय जनता पक्ष किंवा भारतीय जनता पार्टी असं त्याचं नाव झालं,
हम्म.
बरोबर.
जी.
चौऱ्याऐंशी साली त्याच पक्षाचे दोन खासदार आले होते, तेव्हाचंही कॅम्पेन काय होतं, आमच्या हातात सत्ता द्या हेच होतं ना.
हो.
मग अटलजींच्या हातामध्ये सत्ता आली.